गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन झालं की त्यांच्यासाठी दररोज आपण नैवेद्याचे वेगळे वेगळे पदार्थ तयार करतो. तर बाप्पाच्याच आवडीची अशी ही गुळातली तांदळाची खीर कशी बनवायची आज आपण पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर अगदी साधी सोपी आहे आणि अगदी 15 मिनिटातच तयार होते. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर आता ही तांदळाची खीर बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहेत हे सुगंधित तांदूळ. तुमच्याकडे कोणतेही सुवासिक तांदूळ असेल तर ते तुम्ही घ्या. आंबेमोहर आहे, इंद्रायणी. तर ह्या पोहे खायच्या चमच्याने बरोबर 3 चमचे हे तांदूळ मी इथं घेतलेले आहेत. आता सुवासिक तांदूळ वापरले की खिरीला छान असा सुगंध येतो, म्हणून याच्यासाठी सुवासिक तांदूळच वापरायचे आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि निथळायला बाजूला ठेवून द्यायचे. पूर्ण याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, कोरडे करून घ्यायचे. हवं तर 10 मिनिटं भिजत घालून तुम्ही नंतरही नितळून घेऊ शकता. आता गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घातलं. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स थोडेसे तळून घ्यायचे आहेत. आता इथं मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता हे थोडंसं खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, थोडेसे क्रंची झाले पाहिजेत इतपत हे तळून घ्यायचे. आणि आता बाजूला आपण तांदूळ तर निथळायला ठेवलेलेच आहेत. आता हे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप व्यवस्थित असे मी तळून घेतले आणि याच तुपामध्ये आपल्याला आपण जे नितळून ठेवलेले तांदूळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ या तुपामध्ये थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हलकासा त्याला तांबूस कलर आला पाहिजे असे हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला असे तांदूळ भाजून घेतले की खीर शिजायला पटकन मदत होते, म्हणजे आपण जी याची कणी तयार करून घेणार आहोत ती पटकन अशी शिजली जाते आणि मऊसूत शिजते. त्यामुळं हे तांदूळ एक 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवरती चांगले असे भाजून घ्यायचे. आता इथं पहा व्यवस्थित मी आता भाजून घेतले, थोडासा तांदळाचा कलर चेंज झालेला आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि थोडेसे गार झाले की हे आपल्याला रवाळ वाटून घ्यायचे आहेत. आपला रवा असतो की नाही, जाड रवा, तर त्याच्यापेक्षा थोडंसं जाड आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे कणीदार असं हे ठेवायचं आहे. तांदळाची कणी असते बघा बारीक, तर तसे हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरला पल्स मोडवरती हे फिरवायचं आणि असा जाडसर रवा याचा तयार करून घ्यायचा. पटकन याचा रवा तयार होतो. आता तांदूळ भाजून जे तूप शिल्लक होतं तर त्यामध्येच पुन्हा मी पाव चमचा तूप घातलं. चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि आत्ताच जो आपण तांदळाचा रवा तयार करून घेतला तो पुन्हा या कढईमध्ये घालायचा आणि एक अर्धा मिनिटभर असाच परतून घ्यायचा. आता सुरुवातीला तर आपण तांदूळ भाजून घेतलेलेच आहेत, तर या तुपामध्ये हा रवा थोडासा परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये घालूयात अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव. साधारणतः पोहे खायच्या चमच्याने एक 3 ते 4 चमचे हा चव असेल. आता लो फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनिटं या मिश्रणाला असंच परतून घ्यायचं. जसं आपण याला परतत जाऊ तसं तसं ते सुटं व्हायला लागतं. तर हे पहा 2 ते 3 मिनिटं झाली आणि हे मिश्रण आता हे कोरडं झालेलं आहे. तर असं कोरडं मिश्रण झालं की याच्यामध्ये आपण घालणार आहोत दूध. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये उकळून गार केलेलं हे दूध आहे रूम टेम्परेचरचं.
तर या खिरीसाठी मी टोटल 0.75 लिटर दूध वापरलेलं आहे. तर आता हे दूध घातल्यानंतर अगदी मंद गॅसवरती या खिरीला एक 8 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटात अगदी परफेक्ट अशी ही खीर शिजून तयार होते. तर आता ही खीर तयार करायला घेण्याच्या अगोदर थोड्याशा दुधामध्ये मी या केशराच्या कांड्या अशा घालून ठेवल्या होत्या. कलर पहा दुधाला किती सुंदर असा पिवळसर आलेला आहे. तर असं दूध या खिरीमध्ये घालायचं म्हणजे खिरीलासुद्धा छान असा पिवळसर कलर येतो. आता पारंपरिक पद्धतीनं खीर जर बनवायला गेली तर त्यावेळी पूर्वीच्या काळी असं केशर वगैरे काही मिळायचं नाही, तर त्यावेळेला किंचितशी हळद दुधामध्ये मिक्स करून या खिरीमध्ये मिक्स केली जायची. आता आपल्याकडे केशर उपलब्ध आहे म्हणून घालायचं. आता खिरीला मंद गॅसवरती आपण इकडे उकळत ठेवूयात, पण मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि आपण आता गूळ भिजत घालूया. आता ही गुळातली तांदळाची खीर करतोय, त्यामुळे इथं पाऊण वाटी हा गूळ घेतला आणि त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आणि त्यामध्ये गूळ भिजत ठेवायचा, म्हणजे पूर्ण गूळ हा वितळून घ्यायचा. डायरेक्ट जर असाच गूळ आपण त्या दुधामध्ये घातला, खिरीमध्ये घातला तर पूर्ण खीर फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळं गूळ असा वितळून घ्यायचा. आता हा गूळ वितळायला बाजूला ठेवून दिला आणि इकडं खिरीला आता शिजत ठेवून एक 8 ते 10 मिनिटं झाली. मस्त अशी ही खीर शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जी सुरुवातीला मी ड्रायफ्रूट्स तळून घेतले तर ते घातले, पण त्याची क्लिप नेमकी शूट करायची राहून गेली. पण खीर शिजत आली की तेव्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. आता हे पहा, याच्यातली जी कणी आहे तांदळाची ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत वेलची आणि जायफळची पावडर. आता जायफळ घालायचं कारण याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गूळ म्हटलं की जायफळची पावडर ही आलीच. आता घालायचं आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर थोडा वेळ ह्या खिरीला काय करायचं की कोमट होऊन द्यायचं. लक्षात घ्या की इथं मी गॅस बंद केलेला आहे. खीर थोडीशी कोमट झाली की त्याच्यामध्ये आपण जो गूळ वितळून घेतलेला आहे तर हे पहा थोडंसं मधासारखं असं हे गुळाचं पाणी आपल्याला दिसतंय. तर आता गाळून घ्यायचं आहे गूळ, कारण गुळामध्ये बऱ्याचदा घाण किंवा कचरा असतो, त्यामुळं व्यवस्थित असं हे गाळून घ्यायचं. आणि खीर कोमट झाली की मगच याच्यामध्ये सगळ्यात शेवटी हे गुळाचं पाणी घालायचं. आणि लक्षात असू द्या की गॅस बंद केलेला आहे. गॅस जर चालू ठेवला आणि त्याच्यामध्ये हे गुळाचं पाणी घातलं तर खीर फाटण्याची शक्यता आहे. आता गूळ घातल्यानंतर सुद्धा पहा खिरीचा कलर चेंज होतो. मस्त असा याला कलर आलेला आहे. अगदी रबडी किंवा बासुंदी असते पहा तशीच ही खीर तयार होते. या खिरीमध्ये आपण मावा, खवा किंवा साखरेचा अजिबात वापर केलेला नाही किंवा आपल्याला इथं कुकरची सुद्धा गरज पडली नाही. तर इतकी सुंदर ही अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीची गुळातली तांदळाची खीर आपण बनवली. बाप्पाचा आजचा नैवेद्य म्हणजेच तांदळाची खीर, कारण बाप्पाला गुळ आणि खोबऱ्याचाच मान असतो. ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.